nagpur आत कामगार कल्याण मंडळाच्या एका कार्यक्रमात चेंगराचेंगरीमध्ये एका महिला मजुराचा मृत्यू झाला, तर अनेक मजूर जखमी झाले होते. या प्रकरणी आयोजकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तसंच शासनाच्या मार्फत मिळणारे सर्व लाभ दिले जावे, अशी मागणी akola बिल्डिंग पेंटर बांधकाम मजूर असोसिएशननं akola जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे.
तर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वतीने जे जीवनावश्यक भांड्यांचा संच देण्याची योजना सुरू करण्यात आलेली आहे, ते प्रशासनाच्या वतीने वाटण्यात यायला पाहिजे, परंतु अनेक पक्षांचे लोक स्वतःचा प्रचार करण्याच्या दृष्टीने या किट वाटतात, फोटो काढतात आणि media ला देतात. त्यामुळे लोकांची गर्दी होऊन त्या चेंगराचेंगरीत nagpurला ज्या दोन महिला मरण पावल्यात, ही अत्यंत खेदाची आणि अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. त्यांना बिल्डिंग पेंटर्स बांधकाम मजूर असोसिएशनच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. त्या लोकांना न्याय मिळावा, शासकीय योजना मिळाव्यात, मंडळाकडून 5 लाख रुपये त्यांना 24,000 रुपये प्रतिवर्ष 5 वर्ष या सर्व योजना देण्यात याव्यात आणि जे दोषी आहेत त्यांच्या वतीने 20 लाख रुपये त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून ती मृत लोकांच्या वारसांना देण्यात यावं आणि जखमी लोकांचा उपचार करण्यात यावा, ही नम्र विनंती.